छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आज या ठिकाणी मी दोन हजार बारा ते सतरा पर्यंत या सभागृहामध्ये पुणे महानगरपालिकेचा पक्ष नेता होतो शिवसेनेचा एखाद्या भाजपच्या नगरसेवकाचा हो माझ्यावर राग असू शकतो पण शिवाजी महाराजांवर राग आहे छत्रपती शिवाजी महाराज जे हिंदुस्थानाचं दैवत आहे की मी या ठिकाणी हे माझं घर नाही आहे हे नागरिकांसाठी आहे या तरुण येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळला पाहिजे या हेतूने हे बांधलेली शिवसृष्टी आहे ह्या शिवसृष्टीकडं इथला सभागृह नेता होता तिथला उपमहापौर होता इथले सत्ताधारी होते एक शाळा पण नाही केली या ठिकाण शाळा शाळा तर झाले पण शिवसृष्टी जी आहे की थोडं शिवसृष्टीचं जे काम आहे ते देखील त्यांनी गेले नऊ वर्षामध्ये करायला तरतुदीला त्यांच्याकडे पैसे नाही फक्त त्यांच्याकडं जे कमिशन आहे जे ठेकेदारी उचलायचे स्वतः ठेकेदार व्हायचं हो पाच नगरसेवक पाच आणि आम्हाला सांगतात की आम्ही हिंदुत्ववादी आहे हे कसले हिंदुत्ववादी आहेत त्यांनी स्वतःला आरशात बघितलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं अपमान होतोय त्यांची विटंबना होती नऊ वर्ष औरंगजेबा आग्रा कैद केलं पण गेले नऊ वर्ष या भाजपनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अंधारात आहे याची शिक्षा भोगल्याशिवाय त्यांना आम्ही सोपतो हे कोण नगरसेवक तुम्ही नाव या या प्रभागामध्ये धीरज घाटे आहेत वस्ते आहेत शेंडगे आहेत आणि दिवंगात ते म्हणजे लढकत आहेत मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही हे चारही नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आहेत मी केले प्रोजेक्ट ह्या ह्या बा, भागामध्ये आठ आठ प्रोजेक्ट मी पक्षनेता असताना केलेले आहेत माझे प्रोजेक्ट तुमचा माझ्यावर राग होता ना माझ्यावर राग होता ना व्यक्तिगत माझ्यावर राग होता ना ठीक काय माझ्यावर राग होता प्रोजेक्ट होता मी विरोधात आहे मी विरोधी पक्ष आहे पण माझा व्यक्तिगत राग ठेवा समाजाच्या ज्या सुविधासाठी मी मी एक शाळा बांधली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ती नाही केली त्यांनी समाजासाठी अशोक अर्णवाळांची मुलं शिकणार नव्हती पण ते आज नऊ वर्ष झाले त्याला पूर्ण व्हायला एक कोटी वीस लाख रुपये मी तिथे टाकले होते नाही केलं प्रशासक आहे आणि आता आता आपण नाव आहे काय अहो प्रशासक आहे प्रशासक कोण चालूत आहे काल जर त्यांनी ते जे उद्घाटन केलं उद्घाटन कोणाचं तुम्ही ठेकेदार संभाजीनगर मध्ये पेट स्कॅन मोफत मध्ये आहे आणि इथं तुम्ही आता धंदे करता पार्टनर मध्ये पैसे घेता कॅन्सरच्या लोकांकडून तुम्ही पेठ मोफत हे पुणे महानगरपालिकेचं दायित्व आहे की आरोग्याची सेवा पाहिजे आमची मागणी आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी पूर्ण केली पाहिजे होती आणि कळलीच पाहिजे तुम्ही ह्या लोकांना आज आम्ही प्रशासनाला पत्र दिले सकाळी सांगितले आता स्वच्छता करतात आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केलेला आहे माझं बजेट आहे माझे तरतूद केली होती माझं त्यावेळेस पंच्याण्णव लाख रुपये दीड कोट रुपये संपलेले आहे ज्या महानगरपालिका पुणे महानगरपालिका महाराष्ट्रात ए प्लस दर्जाची महानगरपालिका आहे बारा हजार कोटीची तर अंदाजपत्रकामध्ये तरतूद आहे स्वतःला गाड्या फिरायला आहे त्यांच्याकडे आता मागणी जर आपली मान्य नाही झाली तर पुढचे आंदोलन आंदोलनला तोडफोड करा कमिशनरचं ऑफिस तोडफोड कराल हे शिवाजी महाराजांचं आहे शिवद्रोही भाजप नगर चौकांचं करायचं का भाजप